पोलादपूर तालुक्यातील कांगोरीगड माध्यमिक विद्यालयाचे क्रीडा प्रमुख तसेच गेली 29 वर्ष तालुका क्रीडा समन्वयक म्हणून काम करणारे जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष किसन रामा सुरवसे यांना आविष्कार सोशल अँड एज्युकेशनल फाउंडेशन या संस्थेच्या विद्यमाने राज्यस्तरीय क्रीडाभूषण पुरस्कार जाहीर झाला होता. त्याचे वितरण सोलापूर येथे सेवानिवृत्त पोलीस आयुक्त दीपक आर्वे, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल देशमाने, विशेष निमंत्रित लेखक सचिन वायकुळे व संस्थापक अध्यक्ष संजय पवार यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच मनुष्यबळ लोकसेवा अकादमी या संस्थेच्या प्रेरणेने राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक गुणगौरव शिक्षकरत्न 2025 हा पुरस्कार देखील त्यांना प्रदान करण्यात आला. किशन सुरवसे यांनी पोलादपूरसारख्या दुर्गम डोंगराळ भागामध्ये ज्ञानदानाचे पवित्र कार्य प्रामाणिकपणे करून विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून नोकरी ही सेवा म्हणून केली. क्रीडा, शिक्षक, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना यापूर्वी रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांचा शिवभूमी आदर्श शिक्षक पुरस्कार, कोकण विभाग वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार, शिक्षक प्रसारक संस्था संवाद हरवली विभाग संस्थेतर्फे आदर्श शिक्षक व विशेष कामगिरी पुरस्कार, सहयोग प्रतिष्ठान पोलादपूरतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार व ग्रुप ग्रामपंचायत बोरघरतर्फे दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार इत्यादी पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबाबत सर्वत्र तालुक्यातून कौतुक होत आहे.